धुळे शहरातील अनेक नागरिक गर्दी पाहून झाले अचंबित. एवढी लांबच लांब लागली होती रांग. दिवसभरात अनेक वेळा नागरिकांना वाहतूक करण्यास मोठ्या अडचणी निर्माण झाल्या व सर्वांना एक प्रश्न पडला होता की ही गर्दी आहे तरी कसली? ही गर्दी होती शिरपूर येथील बांधकाम कामगारांची. सरकारी कामगार अधिकारी धुळे या कार्यालयाच्या अधिपत्याखाली असलेले महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत जिल्हा कामगार सुविधा केंद्र धुळे येथे बांधकाम कामगारांचे नोंदणी कार्ड वाटप व नूतनीकरणाचे काम नियमितपणे सुरू झाली आहे. आज रोजी शिरपूर कामगारांना नोंदणी कार्ड वाटप व नूतनीकरण यासाठी नियोजन होते. शिरपूर कामगारांची प्रचंड गर्दी व त्यात वातावरणात प्रचंड प्रमाणात उकाडा होत होता व धुळे येथील वाडी भोकरचा रस्ता हा मोठा वर्दळीचा असल्याने शिरपूर येथून आलेल्या बांधकाम कामगारांना तसेच धुळे शहरातील नागरिकांसह जिल्हा कामगार सुविधा केंद्र धुळे येथील कर्मचाऱ्यांची मोठी तारांबळ उडाली होती. नको तो त्रास सर्वांनाच सहन करावा लागला. वेळीच पोलीस प्रशासन सज्ज असल्याने कुठल्याही प्रकारचा अनुचित किंवा गैरप्रकार उद्भवला नाही.
5 नंतर या, गर्दी कमी झाली. टाइम नाही, व्हेरिफिकेशन करेल कोण? सगळा स्टाफ काढा काढा व्हेरिफिकेशन. हे बघा, तो भाऊ केव्हाचा उभा आहे, 5 नंतर या सांगतोय, नाहीतर मग डायरेक्ट पुढची तारीख घ्या. आता या पाय ना कोण सांगताल? तुम्ही सांगताल का? अहो, एवढे पहिले क्राऊड चालू आहे, तुम्ही समजून घ्या ना. त्या मुलाला एकदा सांगितलं 5 वाजता या. एक काम करता का तुम्ही? अरे.